आता आपण पाहूया शून्याची वजाबाकी.
वजाबाकी.
कितीही मोठं उदाहरण असू द्या, शून्य जर असतील आणि ती वजाबाकी कशी करायची हे आपण अगदी दोन सेकंदात कुठलंही उदाहरण आपण सोडून पाहणार आहेत. वरचे अंक, पहिला अंक सोडता बाकीचे सगळे शून्य पाहिजे. उदाहरणार्थ एक उदाहरण आपण या ठिकाणी पाहूया. उदाहरण आहे सात हजार वजा दोन हजार पाचशे चौतीस असं उदाहरण आहे, आहे की नाही? ही वजाबाकी करायची आपल्याला. इथं वर सगळे शून्य आहेत म्हणून याला शून्याची वजाबाकी म्हटले. सगळे शून्य आहेत का? नाही. सगळे शून्य असते तर वजाबाकी झाली असती का? नाही. तर हे उदाहरण आपण कसं सोडवत होतो? इथून ह्या या शून्यातनं जात नाही, मग ह्या शेजारच्या घराकडनं उसना एक घ्यायचा, त्याच्याकडेही नाही, त्याच्या शेजारी, त्याच्याकडेही नाही, त्याच्या शेजारी. इथून आपण काय करत होतो, इथून एक इथं घ्यायचो, त्यानंतर इथून एक इथं घ्यायचो, त्यानंतर इथून एक इथं घ्यायचो, बरोबर? आता याच्यात वेळ जातो, त्याच्यापेक्षा अगदी सोपं पहा काय करायचं. या ठिकाणी किती आहे? सात. हे सात कट करायचा आणि याच्यातून फक्त एक काढायचा. इथं किती राहिले? सहा. पुढं काय करायचं, पुढच्या घरावर बघा, याच्यावर नऊ लिहायचा, याच्यावर नऊ लिहायचा, शेवटी मात्र दहा लिहायचा. कितीही शून्य लांबवर असू द्या, सगळ्यावर नऊ नऊ लिहित जायचं. शेवटच्या शून्यावर किती लिहायचा? दहा. आता सोडवा बरं, दहातून चार गेले, खाली राहिले सहा. नऊ मधून तीन गेले, खाली राहिले सहा. नऊ मधून पाच गेले, खाली राहिले चार. सहा मधून दोन गेले, खाली राहिले चार. किती लवकर झालं आहे का नाही सोपं? आता अजून एक याच्यापेक्षा आपण मोठं उदाहरण पाहू. बघा, याची वजाबाकी काय करायची करायची आता आपल्याला माहिती आहे काय करायचं. फक्त इथं पाच आहे, कट करायचं, किती लिहायचं? चार. प्रत्येक शून्याच्या डोक्यावर कट करून नऊ नऊ लिहित जायचं शेवटपर्यंत. शेवटच्या शून्यात कट करून मात्र त्या ठिकाणी फक्त काय करायचं? दहा लिहायचं. आता वजाबाकी करायची. दहा मधून नऊ गेले, खाली राहिले एक. नऊ मधून आठ गेला, खाली राहिला एक. नऊ मधून सात गेले, खाली राहिले दोन. नऊ मधून पाच गेले, खाली राहिले चार. चार मधून दोन गेले, खाली राहिले दोन. झालं उत्तर. आहे की नाही सोपं? अशा सोप्या पद्धतीनं आपण अतिशय लवकर लवकर अशा पद्धतीची उदाहरणे सोडवू शकतो.